दोन हजार सव्वीसमध्ये इतक्या रुपयांना मिळणार एक ग्रॅम सोनं. दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचा भाव काय असेल याविषयी सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेऊन एक महत्त्वाची तारीख जाहीर केली आहे, ज्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये एक ग्रॅम सोन्याचा भाव काय असणार याची माहिती समोर आली आहे आणि ज्यामुळे सोन्याच्या बाजारामध्ये एकच खळबळ उडाली आहे. कारण दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचा जो भाव असणार आहे त्यामुळे मोठी उलाथापालथ होऊ शकते असा अंदाज आता वर्तवण्यात आलेला आहे. आता जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, पुढे तुमच्या घरात लग्नकार्य असेल किंवा गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल किंवा घरातलं सोनं मोडायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमचे हजारो लाखो रुपये वाचवू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकते. सर्वात आधी आपण जर पाहिलं, चालू वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याने बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातला. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव जवळपास शहात्तर हजार रुपये प्रति दहा ग्रामच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटत होतं की भाव हळूहळू वाढतील, पण त्यानंतर जे झालं ते कुणाच्या ध्यानी मनीही नव्हतं. तुम्हाला आठवतंय का, एप्रिल महिन्यात अचानक एक अफवा पसरली. सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता की सोनं कोसळलं, सोन्याचा भाव प्रचंड कमी होणार, सोनं होणार पंचावन्न हजार रुपये तोळा. ही बातमी इतकी वाऱ्यासारखी पसरली की लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं त्यांना वाटलं की आता आपलं मोठं नुकसान होणार. नाशिकसारख्या शहरात तर लोकांनी सोनं विकण्यासाठी अक्षरशः सराफांच्या दुकानांवर गर्दी केली. आकडेवारीनुसार सोनं मोडीत काढणाऱ्यांच्या संख्येत तब्बल पंचेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली होती. पण झालं उलटच. ती अफवा पूर्णपणे खोटी ठरली. सोनं पंचावन्न हजार रुपयांवर येण्याऐवजी रॉकेटच्या वेगाने वाढायला लागलं. मे जून महिना येईपर्यंत सोन्यानं सगळ्यांना धक्का दिला. बघता बघता सोन्याने एक लाखाचा जादुई आकडा पार केला. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी तर सोन्यानं तब्बल एक लाख सात हजार आठशे रुपये प्रति दहा ग्रामचा उच्चांक गाठला. ज्यांनी पंचावन्न हजार रुपयांच्या भीतीनं सोनं विकलं होतं ते आता डोक्याला हात लावून बसलेत आणि ज्यांनी त्यावेळेस धीर धरला ते मात्र मालामाल झाले. एक लाखाचा टप्पा पार केल्यानंतर सोनं पुन्हा एकदा घसरायला लागलं होतं आणि मागच्या महिन्यात ते नव्वद हजार रुपये प्रति दहा ग्रॅमच्या घरात आलं होतं. नुकत्याच झालेल्या दिवाळीत सोन्याच्या दरात तात्पुरती घसरण देखील दिसून आली. त्यामुळे लोकांच्या मनात पुन्हा तोच प्रश्न निर्माण झाला की आता सोनं अजून खाली येणार का? तो एक लाखाचा टप्पा फक्त एक फुगा होता का? याच गोंधळात आता दोन हजार सव्वीसचे अंदाज समोर आले आहेत. मग आता प्रश्न असा आहे की या काळात सोनं खरेदी करणं फायद्याचं ठरेल का? भाव याच्यापेक्षा आणखी वाढतील की कमी होतील? ज्यांच्याकडे जुनं सोनं आहे त्यांनी ते विकावं की अजून काही काळ वाट पाहावी? या लाख मोलाच्या प्रश्नांची उत्तरं आता आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. आता पहा, सोन्याची जी भाव आहेत ते वाढणार का कमी होणार हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हे भाव का वाढतात त्याचं कारण जर समजलं तर तुम्हाला दुसरं काहीच पाहायची गरज नाही. सोन्याचा भाव वाढण्यामागची तीनच मुख्य कारणं असतात. त्या तीनपैकी एक जरी कारणांवर डोकं काढलं, भाव वाढत असतात. हे कारण अगदी तीस सेकंदात आपण समजून घेऊयात आणि नंतर सरकारनं काय मोठा निर्णय घेतलाय, काय नवीन भाव जाहीर केलेत, दोन हजार सव्वीसमध्ये एक ग्रॅम सोन्याचा भाव कसा असणार आहे हे पुढे लगेच आपण समजून घेणार. पण सोन्याच्या भाव वाढण्यामागचे कारणं कोणती आहेत ही आपण सर्वात आधी पाहतो आणि नंतर दोन हजार सव्वीसचे नवीन भाव.
पहा आता सोन्याचे भाव का कमी जास्त होतात? तीन कारण आहेत. पहिलं कारण आहे जागतिक अस्थिरता. तुम्ही बातम्यांमध्ये पाहत असाल, जगात अनेक ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती आहे. अमेरिकासारख्या मोठ्या देशांमध्ये आर्थिक अस्थिरता आहे. जेव्हा जगात अशी अशांतता असते तेव्हा गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सोन्यासारख्या सुरक्षित ठिकाणी गुंतवतात. याला सेफ हेवन इन्व्हेस्टमेंट म्हणतात. यामुळे सोन्याची मागणी वाढते आणि भाव आकाशाला भिडतात. दुसरं कारण आहे बँकांची सोने खरेदी. अमेरिकेची सेंट्रल बँक असो, चीनची बँक असो किंवा आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, या सगळ्या मोठ्या बँकांनी सोनं खरेदीचा सपाटा लावलाय. जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं जातं तेव्हा बाजारात सोन्याचा तुटवडा निर्माण होतो आणि मागणी जास्त, पुरवठा कमी झाल्यानं भाव वाढतात. तिसरं आणि सगळ्यात मोठं कारण, पुरवठ्यात वाढ. याच्या उलट अमेरिकेतील मॉर्निंग स्टार कंपनीचे विश्लेषक जॉन मिल्स यांचं म्हणणं आहे की जेव्हा सोन्याचे भाव वाढतात तेव्हा खाणीतून सोनं काढण्याचं काम वेगानं वाढतं. कंपन्या जास्त नफा मिळवण्यासाठी उत्पादन वाढवतात. तसंच लोक जुनं सोनं मोडून नवीन दागिने करतात किंवा विकतात. हे सोनं वितळून पुन्हा बाजारात येतं. त्यामुळे बाजारात सोन्याचा पुरवठा वाढतो आणि भाव कमीसुद्धा होऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव किती रुपयांनी वाढणार आहे याविषयी चार अंदाज वर्तवण्यात आलेले आहेत. यामधले तीन अंदाज हे तज्ज्ञांनी व्यक्त केलेत, तर चौथा अंदाज ही एक भविष्यवाणी आहे. ही भविष्यवाणी अशा एका व्यक्तीने केली आहे जी शंभर वर्षांपूर्वीच मृत झाली आहे. पण त्या व्यक्तीनं कोरोनासारखी महामारी, इराण इस्रायलमधलं युद्ध, अमेरिकेमधली मंदी अशी आत्तापर्यंत या व्यक्तीच्या सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरल्यात. आणि तिनं हे भाकीत तब्बल शंभर वर्षांपूर्वी लिहून ठेवलं होतं की सोन्याचा भावविषयी दोन हजार सव्वीसला नेमकं काय होणार आहे. आता ही जी तिची भविष्यवाणी जर खरी ठरली तर खूप अवघड होणार आहे. त्यामुळे चौथी भविष्यवाणी ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की त्यानंतर तुम्ही नेमकं काय करायचंय, सोनं आत्ता खरेदी करायचंय की नंतर खरेदी करायचंय, तुमच्याकडे जुनं सोनं भाव वाढला म्हणून मोडायचंय का, नेमकं काय करायचंय तेही व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आता पहिल्यांदा आपण तीन अंदाज पाहूयात आणि चौथी भविष्यवाणी नंतर पाहूयात. आता दोन हजार सव्वीससाठीचे वेगवेगळे अंदाज. या सर्व कारणांमुळे तज्ज्ञांमध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत. आत्तापर्यंत तीन मुख्य अंदाज वर्तवण्यात आले होते, पण आता एक चौथा आणि धक्कादायक अंदाज समोर आलेला आहे. पहिला अंदाज गोल्डमॅन सॅक्स या संस्थेच्या मते दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत सोन्याचा भाव एक लाख अडतीस हजार रुपये प्रति दहा ग्रामपर्यंत पोहोचू शकतो. दुसरा अंदाज जॉन मिल्स यांच्या मते पुरवठा वाढल्यास सोनं छप्पन्न हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत खाली येऊ शकतं. तिसरा मध्यम मार्ग म्हणजेच काही संस्थांच्या मते जून दोन हजार सव्वीसपर्यंत भाव सत्याहत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत खाली येऊ शकतो. आता हा सगळ्यात भयंकर चौथा अंदाज म्हणजेच भविष्यवाणी जी दोन हजार सव्वीसमध्ये संपूर्ण जगाला हादरा देणार आहे. आता हा चौथा अंदाज काय आहे तो आपण ऐकणारच आहोत. त्या चौथ्या अंदाजांनुसार आर्थिक परिस्थिती दोन हजार सव्वीसमध्ये कशी राहणार आहे आणि ज्यामुळे सोन्याच्या दरावर काय परिणाम होणार आहे ही भविष्यवाणी शंभर वर्षांपूर्वी लिहून ठेवलेली आहे. काय आहे या भविष्यवाणीमध्ये ते आपण समजून घेऊयात आणि त्यानंतर या भविष्यवाणीचा पूर्वीच्या सर्व भविष्यवाणीसारखी ही जर खरी निघली तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे ते व्हिडिओच्या शेवटच्या भागात अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सोडू नका. आता पाहूयात तो चौथा अंदाज किंवा ती सगळ्यात भयंकर भविष्यवाणी.
आता चौथा अंदाज, ज्याने बाजारात खळबळ उडाली आहे. ही एक भविष्यवाणी आहे. प्रसिद्ध भविष्यवेत्त्या बाबा वांगा यांच्या भाकिताच्या आधारे एका ए आय मॉडेलला विचारण्यात आले की दोन हजार सव्वीसमध्ये दिवाळीपर्यंत सोन्याचा भाव किती असेल. त्यानुसार दोन हजार सव्वीस साली जगात एक भयंकर आर्थिक संकट म्हणजेच कॅश क्रश येण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत लोक स्वतःला वाचवण्यासाठी सोन्याकडे धाव घेतील. इतिहासात जेव्हा जेव्हा आर्थिक संकट आलं आहे, तेव्हा सोन्याच्या किमतीत वीस ते पन्नास टक्क्यांनी वाढ झालीय. या भविष्यवाणीनुसार जर दोन हजार सव्वीस साली मंदी आली तर सोन्याच्या किमतीत पंचवीस ते चाळीस टक्के वाढ होऊ शकते. याचा अर्थ असा की दिवाळी दोन हजार सव्वीसपर्यंत दहा ग्रॅम सोन्याची किंमत ही एक लाख बासष्ट हजार पाचशे रुपयांपासून ते एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान पोचू शकते. तुम्ही काय करायला हवं? आता तुमच्यासमोर सगळं चित्र स्पष्ट आहे. एकीकडे भाव एक लाख ब्याऐंशी हजारांच्या पुढे जाण्याचा अंदाज आहे, तर दुसरीकडे सत्याहत्तर हजारांपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. या गोंधळात नक्की निर्णय कसा घ्यायचा? घाबरू नका. आम्ही तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत काय करायला हवं हे सविस्तरपणे समजावून सांगणार आहोत. आम्ही फक्त माहिती आणि वेगवेगळे अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. अंतिम निर्णय पूर्णपणे तुमचाच असेल, पण या गोष्टी तुम्हाला योग्य निर्णय घ्यायला नक्कीच मदत करतील. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या खरेदीदारांनुसार विचार करूया. एक, ज्यांच्या घरात लग्न कार्य आहे. जर तुमच्या घरात पुढच्या सहा ते आठ महिन्यात किंवा वर्षभरात लग्न असेल, तर तुमच्यासाठी सर्वात मोठा प्रश्न असतो की सोनं कधी खरेदी करावं? भाव कमी होण्याची वाट पाहावी की आत्ताच घेऊन टाकावं? यासाठी सर्वात उत्तम पर्याय आहे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजेच सोन्याची एस आय पी. जसं आपण म्युच्युअल फंडमध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवतो, तसाच तुम्ही सोन्यातही करू शकता. याचा अर्थ पूर्णपणे भाव घसरण्याची वाट न पाहता प्रत्येक महिन्याला थोडं थोडं सोनं खरेदी करत राहणं. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला लग्नासाठी शंभर ग्रॅम सोनं खरेदी करायचं आहे आणि तुमच्याकडे दहा महिने आहेत, तर तुम्ही प्रत्येक महिन्याला दहा ग्रॅम सोनं खरेदी करण्याचा नियम बनवू शकता. याचे फायदे काय? सरासरीचा फायदा. जेव्हा भाव जास्त असतील तेव्हा तुमच्या ठराविक रकमेत कमी सोनं येईल आणि जेव्हा भाव कमी होतील तेव्हा त्याच रकमेत जास्त सोनं येईल. यामुळे तुमची खरेदीची सरासरी किंमत नियंत्रणात राहील. बाजारातील चढउतारांचा तुमच्यावर जास्त परिणाम होणार नाही. एक रकमी भारापासून सुटका. एकदम लाखो रुपये गुंतवण्याऐवजी दर महिन्याला थोडी थोडी रक्कम गुंतवणे सोपे जाते. मानसिक शांतता. रोज रोज भाव काय आहेत या चिंतेतून तुमची सुटका होते.
आता ही सोन्याची एस आय पी तुम्ही तीन प्रकारे करू शकता. पहिले, दर महिन्याला तुमच्या ओळखीच्या सोनाराकडून प्रत्यक्ष सोन्याचे नाणे किंवा वेधणी खरेदी करणे. दुसरे, डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक करणे आणि तिसरे, सरकारच्या सार्वभौम सुवर्ण रोखे म्हणजेच सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स या योजनेत पैसे गुंतवणे. एस जी बीमध्ये तुम्हाला सोन्याच्या भावाच्या वाढीसोबतच वार्षिक अडीच टक्के व्याजही मिळतं, पण यात आठ वर्षांचा लॉक इन पिरियड असतो. दोन, जे गुंतवणुकीसाठी सोनं घेत आहेत. जर तुम्ही गुंतवणुकीच्या दृष्टीने सोनं खरेदी करत असाल, तर तुमचा निर्णय तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेवर अवलंबून असेल. आपण गुंतवणूकदारांना तीन प्रकारात विभागू शकतो. सुरक्षित गुंतवणूकदार म्हणजेच कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर. जर तुम्हाला जास्त जोखीम घ्यायची नसेल, तर बाजारात भाव कधी कमी होतील याची वाट पाहण्याच्या फंदात पडू नका. तुमच्यासाठी सरकारच्या एस जी बी योजनेपेक्षा उत्तम पर्याय नाही. यात तुमची गुंतवणूक सुरक्षित राहते आणि तुम्हाला अतिरिक्त व्याजही मिळतं. दोन, मध्यम जोखीम घेणारे गुंतवणूकदार, मॉडरेट रिस्क इन्व्हेस्टर. जर तुम्ही थोडी जोखीम घेऊ शकत असाल, तर तुम्ही पन्नास पन्नास फॉर्म्युला वापरू शकता. म्हणजे तुमच्या एकूण बजेटच्या पन्नास टक्के रक्कम एस जी बी किंवा डिजिटल गोल्डमध्ये लगेच गुंतवा आणि उरलेली पन्नास टक्के रक्कम बाजूला ठेवा. जर बाजारात मोठी घसरण झाली आणि भाव सत्याहत्तर हजार ते ऐंशी हजार रुपयांच्या घरात आले, तर त्या पैशांनी तुम्ही सोनं खरेदी करू शकता. यामुळे तुम्हाला सुरक्षितता आणि संधी या दोन्हींचा फायदा मिळेल. तीन, आक्रमक गुंतवणूकदार. जर तुमची जोखीम घेण्याची क्षमता जास्त असेल आणि तुम्हाला बाजाराचा अंदाज घेण्याचा आत्मविश्वास असेल, तर तुम्ही भाव कमी होण्याची वाट पाहू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, यात धोकाही तितकाच आहे. जसं दोन हजार पंचवीसमध्ये लोक भाव पंचावन्न हजारांवर येण्याची वाट पाहत राहिले आणि भाव एक लाखाच्या पुढे निघून गेले, तसं पुन्हा होऊ शकतं. त्यामुळे हा निर्णय पूर्ण विचारांती घ्या. तीन, ज्यांना जुनं सोनं विकायचं आहे. अनेक लोकांच्या मनात भाव कमी होण्याच्या भीतीने जुनं सोनं विकायचा विचार येतो, पण ही सर्वात मोठी चूक ठरू शकते. जुनं सोनं विकण्याची घाई अजिबात करू नका. सोनं ही तुमची आपत्कालीन परिस्थितीतली संपत्ती आहे. जोपर्यंत तुम्हाला पैशाची खूप जास्त गरज नाही, जसं की एखादं मेडिकल इमर्जन्सी किंवा मुलांच्या शिक्षणाचा खर्च, तोपर्यंत फक्त भाव पडण्याच्या भीतीने सोनं विकू नका. सोनं ही दीर्घकाळाची गुंतवणूक आहे आणि इतिहासानं दाखवलं आहे की त्याने नेहमीच चांगला परतावा दिला आहे. अंतिम निर्णय घेण्यापूर्वी या गोष्टी लक्षात ठेवा. अफवांवर विश्वास ठेवू नका. व्हॉट्सॲप किंवा सोशल मीडियावर येणाऱ्या कोणत्याही मेसेजवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. खरेदी किंवा विक्री करण्यापूर्वी अधिकृत माहिती घ्या. तुमची गरज ओळखा. सोनं का खरेदी करत आहात हे स्वतःला विचारा. लग्नासाठी, गुंतवणुकीसाठी की नुसती हौस म्हणून? तुमची गरज स्पष्ट असेल तर निर्णय घेणं सोपं जाईल.